जीवनामध्ये आनंद कसा मिळवावा व आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वकष विकास कसा करावा ह्याच्यासाठी अग्निहोत्र करावं असं वेदांनी म्हटलं आहे. अग्निहोत्राचे अनेक लाभ ह्याच्या व्यतिरिक्त देखील आहेत आणि त्याच्यासाठी घरी अग्निहोत्र कसं करायचं ही शास्त्रीय पद्धत स्टेप बाय स्टेप आज आपण समजून घेऊया. विश्व अग्निहोत्राचं जे किट येतं त्याच्यामध्ये अग्निहोत्राला गरजेच्या सगळ्या वस्तू उपलब्ध असतात. त्यामध्ये अग्निहोत्राला लागणारं तांब्याचं पात्र, त्याच्यासाठी लागणारं स्टँड, त्याचबरोबर आहुतीसाठी म्हणून एक कॉपरची डिश, तूप घेण्यासाठी म्हणून एक तांब्याचा पळी व अग्निहोत्राचं अग्नी प्रज्वलित करण्यास मदत व्हावी म्हणून चिमटा देखील त्याचा दिला जातो. त्याचबरोबर गाईच्या शेणाच्या गौऱ्या, शुद्ध तूप, तांदूळ, शुद्ध नैसर्गिक कापूर असा त्याच्यामधनं दिला जातो. पहिली स्टेप म्हणून आपण जो स्टँड दिला जातो तो आपण खाली आधी ठेवून घेऊया, कारण स्टँडच्या मदतीने कुठल्याही इतर कशा गोष्टीला इजा अग्नीच्या मुळे होत नाही. त्यानंतर त्याच्यावरती अग्निहोत्राचं पात्र ठेवून घ्यावं. गाईच्या गौरीचा एक छोटा पीस घ्यावा आणि तो ह्या पात्राच्या मधोमध खाली ठेवायचा आहे आणि मग 3-4 पीसेस चारी कडांना आपण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कापूर किंवा गुगुळ ह्याची आपण 2 ते 3 पीसेस आत ठेवायचे आहेत. अग्निहोत्राची जी डिश तांब्याची येते त्याच्यामध्ये 2 चिमूट तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 थेंब गाईचं तूप त्याच्यामध्ये घालून ते मिक्स करून अंदाजे 2 भाग त्याचे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काडीपेटीच्या साह्याने ह्या कापुराला आपण प्रज्वलित करणार आहोत आणि अलगदपणे त्याला ह्या गाईच्या शेणाचे जे गौरे आहेत त्याच्या मधोमध आपण त्याला ढकलून द्यायचं आहे, जेणेकरून हे सगळ्या ज्या काही शेणाच्या गौऱ्या असतात त्या पेट घेतात. ही प्रक्रिया सगळी आपल्याला अग्निहोत्राच्या आहुतीच्या कालावधीपासून ठीक 5 मिनिट आधी सुरू करायची आहे. सूर्योदयाची सूर्यास्ताची वेळ झाली की ह्या डिशमधनं एक आहुतीचा भाग घ्यायचा आहे व मंत्र म्हणून तो अग्नीमध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे. सूर्योदयाला मंत्र आहे सूर्याय स्वाहा. स्वाहा म्हणून पहिला आहुतीचा भाग अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. सूर्याय इदं न मम प्रजापतये स्वाहा. स्वाहा म्हणून दुसरा भाग अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. प्रजापतये इदं न मम एवढं म्हणून आपल्याला अग्निहोत्राची प्रक्रिया सूर्योदयाची संपन्न होते. हीच सगळी तयारी आपल्याला सूर्यास्ताला देखील करायची आहे. अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर, आहुती तयार झाल्यानंतर ठीक सूर्यास्ताच्या वेळेला दोन सोपे मंत्र म्हणून आपल्याला अग्नीमध्ये आहुती द्यायची आहे. त्यामुळे सूर्यास्ताचा मंत्र आहे अग्नये स्वाहा, स्वाहा म्हणून आहुती द्यायची आहे. अग्नये इदं न मम प्रजापतये स्वाहा, स्वाहा म्हणून दुसरी आहुती द्यायची आहे. प्रजापतये इदं न मम. एवढं केल्याने सूर्योदयाची आणि सूर्यास्ताची दोन्हीची प्रक्रिया पूर्ण होते. अग्निहोत्र झाल्यानंतर आपण त्या वातावरणामध्ये बसून 5 ते 10 मिनिटं ध्यानही करू शकता. म्हणजे नुसतं ह्या वातावरणात बसल्याने त्या वातावरणात येणाऱ्या प्रत्येक घटकाला त्या अग्निहोत्राच्या ऊर्जेचा लाभ मिळतो असं म्हटलं आहे. त्यामुळे अग्निहोत्र घरी केल्यानंतर कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याचे लाभ सहज प्राप्त होतात.